हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि आज मी बनवते आहे मलाई कोफ्त्याची भाजी आणि त्याचबरोबर मी तुमच्याशी पण माझं रेसिपी शेअर करते आहे. सगळ्यात आधी मी थोडं तेल, त्यामध्ये थोडं बटर आणि त्यानंतर चिरलेला कांदा, अद्रक, लसण आणि थोडंसं ड्राय मसाल्यांमध्ये लवंग, दालचिनी आणि मिरी अशी घातली आहे. त्यानंतर याला मी चांगलं थोडंसं लाईट गोल्डन होईपर्यंत भाजून घेईल तेलात आणि बटरमध्ये. त्यानंतर याला आपण थोडं थंड होऊ देऊ. ॲक्च्युली मी त्याला ना थोडं जास्त म्हणजे पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. आणि त्यानंतर त्या थंड झालेल्या वाटणमध्ये मी घालणार आहे 2 ते 4 काजू आणि थोडीफार कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित चांगलं मी त्याला थंड झाल्यानंतर वाटण करून घेईल त्याचं. त्याचबरोबर इथे मी घेतलं आहे 200 ग्राम्स ऑफ मिल्की मिस्टचं पनीर. टेम्परेचरवर असावं, माझ्याकडे फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे मी त्याला ते नॉर्मल टेम्परेचरवर येऊ दिलं. त्यानंतर मी त्याला चांगला हाताने मॅश करून घेतला आणि त्यात एक मोठा आलू टाकला आहे उकडलेला. त्याचबरोबर इथे मी घातलं आहे चिरलेली बारीक मिरची आणि थोडीसे काजू आणि किशमिश, असे हे दोन्ही मी बारीक करून टाकलं यात. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. मीठ जास्ती नाही घालायचं, कारण आपण जेव्हा याची ग्रेव्ही करू त्यातसुद्धा आपण मीठ घालणार आहे. आणि त्याचबरोबर चिरलेली कोथिंबीर. हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्याचबरोबर मी घालते इथे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी महत्त्वाचं असते ना इथे की त्याचं थोडंसं बाइंडिंग आलं पाहिजे, कारण आपण याचे बॉल्स बनवणार आहेत किंवा तुम्हाला जो काही शेप आवडतो आपण ते याचं बनवणार आहे. तर इथे मी छान सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स केल्यानंतर मी याचे छान छोटे छोटे गोले बनवून घेईल आणि त्या गोल्यांना मी कॉर्नफ्लॉवरमध्ये असं व्यवस्थित कोट करून घेईल, ताकी आपला जर चम्मचही लागला तरीसुद्धा तो फुटायला नको. तर अशा प्रकारे मी तुम्हाला जो पण शेप आवडतो त्या शेपचे तुम्ही बनवू शकता. मी गोल बनवते, मला गोल छान वाटतात म्हणून मी गोल बनवते आणि मग मी त्याला व्यवस्थित कोटिंग करून घेणार आहे. आणि कोटिंग केल्यानंतर आपण असे सगळे कोटिंग करून ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपण याला मीडियम टू लो आचेवर चांगले याला आपण तळून घेणार आहे. आणि याला एकदम थोडंसं लाईट डार्क लाईटच्या मधला जो कलर असतो असं छान तळून काढणार आहे आपण याला. चला तर करून घेऊया. सर्वात आधी मी इथे तेल गरम करायला ठेवते आहे. तेल थोडं जास्ती प्रमाणात घ्या, कारण जर तुम्ही कमी घेतलं ना तर ते व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि याला शॅलो फ्राय करणं मला नाही वाटत प्रॉपर ॲडवायझेबल राहील. आणि याला ना तुम्ही चुकूनही असं चमचाचं काठ लागू देऊ नका, नाही तर ते फुटू शकतं इझिली, कारण हे दोन्ही आलू आणि पनीर दोन्ही सॉफ्ट असल्यामुळे ते फुटायची भीती असते. त्यामुळे तुम्ही त्याला असं खालून जसं मी तळून घेते तसं तळून घ्या. ही रेसिपी मला माझी एक कझन सिस्टर आहे कोमल ताई, तिने सांगितलेली आणि खूप दिवसाची इच्छा होती मला बनवायची. तर मी म्हटलं चला आज माझ्याकडे पनीर पण आहे तर मी बनवून घेते. आणि तुम्ही बघू शकता मी मस्त याला असं थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेतलं आहे आणि बॉल्स किती छान झाल्यात, अजिबातही फुटले नाही आहे. आणि मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवते एक फोडूनसुद्धा, इतकं छान आतमध्ये सॉफ्ट झालं आहे ना ते, खूपच छान. आणि ही भाजीसुद्धा खूप छान लागते. यात ना नॉर्मली मलाई पण यूज केल्या जाते, पण प्रीतमला मलाई आवडत नाही किंवा क्रीम आवडत नाही, त्यामुळे मी ही साध्या पद्धतीने बनवली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
बघा, माझे सगळे बॉल्स छान इथे तळून झाले आहेत. आता त्याच तेलात मी थोडं तेल काढून घेतलं आणि त्यात मी परत थोडं बटर आणि 2 तेजपत्ते घातले आहे आणि मी केलेलं वाटण जे मी पूर्ण बारीक करून घेतलं आहे ते सुद्धा मी आता घालणार आहे. ते मी घातलं आणि त्यानंतर याला मी 7 ते 8 मिनटं व्यवस्थित परतून घेतलं. बघा, याचा कलर थोडासा डार्क झाला आहे आणि जेव्हा ते तेल सुटायला लागतं मसाल्याला तेव्हा कळून जायचं, कळतं की मसाला चांगला भाजला गेला आहे. आता यात मी माझ्या चवीपुरतीचे सगळे मसाले घालणार आहे, जसं की तिखट पावडर, हळद पावडर, धने पावडर, काळा मसाला, मीठ हे सगळं मी घातलं आहे. काळा मसाला मी नाही घातला आहे यामध्ये, नॉर्मली घालतात पण मी खूप अवॉइड करते काळा मसाला वापरायचं, कारण मी ऑलरेडी यात ड्राय मसाले घातले आहेत. आता याला मसाल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं मसाल्याबरोबर, म्हणजे आपलं तिखट पावडर वगैरे चांगलं भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर मी यात जे वाटण केलं आहे त्यातलंच थोडं पाणी घातलं आहे. मी यात थोडंच पाणी यासाठी घेतलं कारण मला मसाल्यांना परत थोडंसं भाजून घ्यायचं होतं. मग याला परत मी 7 ते 8 मिनटं चांगलं असं भाजून घेतलं आणि मग मला वाटलं की आणखी पाण्याची गरज आहे, तर मी त्यात पाणी घालून 7 ते 8 मिनटं परत त्याला होऊ दिलं. आता बघा, मी हे एक तुम्हाला इथे फोडून दाखवते किती सॉफ्ट झालं आहे, अजिबात आतमधनं हार्ड नाही आहे आणि तुम्ही बघू शकता टेक्स्चर पण किती छान आहे त्याचं. फक्त वरून छान झालं आहे क्रंची आणि आतमधून एकदम सॉफ्ट बॉल्स झाले. ही माझी इथे ग्रेव्ही एकदम रेडी आहे. इथे काजू नक्की घाला आणि या ग्रेव्हीमध्ये आता या ग्रेव्हीला मी सर्व करेन छान आणि त्यात आपण बॉल्स घालून एन्जॉय करूया. ही भाजी मी इथे पहिल्यांदाच बनवली आहे पुण्यात आल्यानंतर आणि ट्रस्ट मी खूप टेस्टी वाटते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि खूप सिम्पलच भाजी आहे, खूप असं डिफिकल्ट नाही आहे आणि सगळ्या गोष्टी नॉर्मली आपल्या घरी अवेलेबल असतातच. आता मी सगळी ग्रेव्ही काढून घेतली आणि त्यातच मी आता सगळे माझे जे बॉल आहेत ते घालणार आहे. आम्ही 2 ते 3 बॉल्स असेसुद्धा खाल्ले कारण खूप टेस्टी होतं ते. आणि असं छान सर्व करा सगळ्यांना. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे कोणी गेस्ट येत असेल तर नेहमी साधी भाजी करण्यापेक्षा किंवा वेगळं वेगळं काही करण्यापेक्षा ही भाजी नक्की ट्राय करा, तुमच्या गेस्टनासुद्धा खूप आवडेल. वरून छानशी कोथिंबीर घाला. याच वेळेस तुम्ही यावर मलाईची अशी लेअर सोडू शकता, मलाई किंवा क्रीम. नॉर्मली मी मलाई घालते, मी अमूलचं क्रीम वगैरे नॉर्मली नाही मागवत बाहेरून. जी आपली दुधावरची साय असते ती थोडीफार जमा असतेच आपल्या घरी तूप काढायसाठी, त्या सायला जमा करायचं, मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आणि ती क्रीम याच्यावर ओतायची. तू सुद्धा सो खूप छान क्रीमी फ्लेवर येतो त्यामध्ये.